मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 56. सुरमई अखियों में नन्हा मुन्ना एक सपना दे जा रे. त्याने जियाला हळूच टपली मारली. हे तुझं काम ना, तूच सांगितलं ना? आणि ती खुदकन हसली. डॅड, मी अजून काय करणार? तू कोणाचंच ऐकत नाही. दादाजी, दादीजी, मी सगळ्यांनी समजावलं ना, मग मी सांगितलं आंटीला, अँड here we R. ती जिन्यावरून पळत आर्याला पकडायला धावली. दोन पायऱ्या पुढे चालणारी मेघा किंचित हसत वळून पाहिले. डोळे बारीक करून किंचित रागावणारे पण तेवढंच सुखावणारे असे काहीसे मिश्र भाव त्याच्या चेहऱ्यावर उमटलेले. मी म्हटलेलं ना, हे खास तुमच्यासाठीच आहे. तिने मुद्दाम खोडी काढलीच. दृष्टी आय क्लिनिकचा बोर्ड पाहून वैतागलेला तो, आणि त्याला न सांगता न कळवता त्याच्यासाठी आय चेकअपची अपॉइंटमेंट घेणारी ती, आणि छोट्या साथीदार जिया आर्या. पण त्याच्याच काळजीपोटी त्या तिघींची ही युनिक धडपड पाहून मनातून सुखावलेला तो. येस मेघा, I agree की गेले 2 महिने अधूनमधून डोकं दुखतं. स्क्रीनवर काम करताना डोळ्यांवर ताण पडतो. पुस्तक वाचताना मध्येच अंधुक दिसत आहे का असेही वाटले. But I was ignoring. एवढ्यात चष्मा लागणार नाही हा कॉन्फिडन्स. जियाला एक दोनदा सहज बोललेलो, डोकं दुखतं, मग ती देते डोकं दाबून, बरं वाटतं तेवढंच. पण स्वीटूने जाऊन मेघाला सांगितले आहे. अँड I feel मेघालाही हे आधीच जाणवले होते. येस, I remember. एक दिवस दुपारच्या मीटिंगनंतर मी डोळ्यांवर बोट फिरवून मसाज करत होतो. मेघाने विचारलेलं आय चेकअपबद्दल. मी रागातच बोललेलो, माझी आयसाईट ठीक आहे, you don't have to worry. पण काळजी करू नका असं मेघाला सांगणं म्हणजे मेघा 2 स्टेप पुढे जाऊन डायरेक्ट I चेकअपची अपॉइंटमेंट घेणार, हे तर होणारच होतं. राईट, म्हणूनच सकाळी ओरडल्या मला. स्क्रीनसमोर सतत बसून त्रास होतो, पण सांगायला नको. मेघा, तुम्हाला काही सांगायची आवश्यकताच नाही ना, सगळं आधीच कळतं तुम्हाला. 12:30च्या अपॉइंटमेंटसाठी वेळेवर पोहोचलेले चौघेजण. डॅडला कसं फसवून डॉक्टरकडे घेऊन आलो म्हणून खिखी करणारी जिया, तिची मदतनीस आर्या, अंकल आम्ही जिथे नेऊ तिथे येणार ना, अशी गळ आधीच घातलेली. अन दोघींचाही शब्द खाली पडू द्यायचा नाही म्हणून आधीच दणदणीत होकार दिलेला राजीव. आता I checkup करून घेण्यावाचून पर्याय उरलाच नव्हता. व्हिजिटर सिटिंगमध्ये जिया आर्याने जागा पटकावली अन शेजारी हे दोघे उभे. अजूनही त्याची रागाची धुसफूस सुरू होतीच.
माझी आयसाईट परफेक्ट आहे, दबक्या पण चिडक्या आवाजात तिला ऐकू जाईल असे कुजबुजला. हो का? मग लॅपटॉपवर काम करताना कोणाचे डोळे दुखतात? तिनेही दबक्या आवाजात सुनावलेच. त्याचा अर्थ असा नाही की मला चष्मा आहे, दुसरेही काही कारण असेल. चष्मा तर नसणारच. तुम्ही डॉक्टर बनू नका. चष्मा आहे की नाही हे डॉक्टर ठरवतील. आणि ॲज पर ऑप्थल्मॉलॉजी सतत 10 ते 12 तास स्क्रीनसमोर बसून काम केल्याने आयसाईटवर परिणाम होतो. तिनेही त्याच्याच सुरात त्याला उत्तर दिले. तो पुढे काही बोलणार तेवढ्यात त्याचे नाव पुकारले गेलेच. डॉक्टर साने, बांद्रामधील नावाजलेले डोळ्यांचे डॉक्टर अन सर्जन, अन समोर बसलेले राजीव मेहरा. मुलीही आत शिरलेल्याच. I taste कशी होते हे पाहण्याचे कौतुक. आत जाऊ की नको या विचारात दारातच घुटमळलेली मेघा. न राहवून त्यानेच आत बोलावले. मग डॉक्टरांची प्रश्नोत्तरे. काय त्रास होत आहे, रोजचा दिनक्रम, कामाचे स्वरूप, दिवसभरात स्क्रीनवर किती तास काम, यावर राजीवने दिलेलं 7-8 तास हे उत्तर आणि त्याला त्वरित खोडून काढत कमीत कमी 12 ते 14 तास असे ठणकावून सांगणारी मेघा. त्याने पुन्हा रागात तिच्याकडे पाहणे, डॉक्टरांचे दोघांकडे आलटून पालटून पाहणे आणि "Yes uncle, she is right" असा दुजोरा देणाऱ्या दोन चिमण्या आणि मोकळेपणाने हसणारे डॉक्टर. मग झालेली I taste. लांबचे नीट दिसत आहे हे कळताच मेघाकडे जिंकलेल्या मुद्रेने पाहणारा तो. मेघा, मी म्हणालो ना मला चष्मा लागणार नाही. पण जवळचा नंबर आहे. नंबर तसा कमी आहे, पण दिवसभर स्क्रीनवरचं काम, मग तर चष्मा जरुरी हे कळताच हिरमुसलेला तो. ती त्याच्याकडे पाहायचेच टाळत होती. न जाणो कधी चिडेल अन बरसेल. राजीव, तुमच्या चांगल्यासाठीच आहे. कसे समजवायचे यांना? चष्मा न घालून तो नंबर अजून वाढू शकतो. काही डोळ्यांचे व्यायाम, आय ड्रॉप्स, I टेस्टचा रिपोर्ट घेऊन बाहेर आलेले चौघे. डॅड, इथेच चष्मा घेऊया. येस अंकल, इथे ऑप्शन्स आहेत. दोघीही त्याला ओढतच चष्म्याच्या सेक्शनकडे घेऊन गेल्या. 2-4 मिनिट मोठ्यांच्या फ्रेम्स पाहून त्या दोघी कंटाळल्या. शेजारीच असलेल्या लहान मुलांच्या रंगीबेरंगी फ्रेम्सच्या स्टँडकडे त्यांचे लक्ष गेले. एक एक करून घालून बघण्यासाठी दोघी सरसावल्या. चष्मा नसतानाही फ्रेम ट्राय करण्यात आनंद. अन आपल्याला चष्मा आहे या धक्कादायक बातमीतून न सावरलेले राजीव निरनिराळ्या आकाराच्या अन रंगांच्या फ्रेम्समधून आपल्याला काय सूट होईल हे शोधण्याच्या विचारात. मेघा कोपऱ्यातच शांत उभी. पुढे जाऊ की नको या गोंधळात. राजीव, मी सुचवले तर चालेल का? चिडणार नाहीत ना? बापरे, किती ऑड आणि टिपिकल फ्रेम्स बघत आहेत. काउंटरवरील व्यक्तीने सुचवलेली फ्रेम डोळ्यावर लावून आरशात कसा दिसतो आहे हे बघत मागे उभे असलेल्या मेघाकडे राजीव पाहत होता.
मेघा, आता चष्मा आहे हे कळले तर फ्रेम शोधायला तरी मदत करा. ही नको, ती दाखवा. अचानक तिचा आवाज आला अन तो खुश. पुढची 5-7 मिनिटे तिच्या सांगण्यावरून 3-4 आकाराच्या फ्रेम्स ट्राय केल्या. तुमच्यामुळे आता कायम चष्मा घालावा लागेल, त्याने पुन्हा हळू आवाजात सुनावले. असू दे, डोळ्यांना त्रास होण्यापेक्षा चष्मा घालणे चांगले. तिने नवीन चष्मा ट्राय करण्यासाठी त्याच्याकडे दिला. चष्मा डोळ्यांवर चढवत उगाच कपाळाला आठ्या आणत, I am not looking good, चष्मा नाही सूट होत मला. चिडचिड सुरूच. मेघा, मी आधीच ओल्ड दिसतो, आता त्यावर चष्मा लावून जग जाहीर, मी ओल्ड आहे. छान दिसतोय, हे रिमलेस ग्लासेस शोभून दिसत आहेत. ही आयताकृती फ्रेम तुमच्या चेहऱ्याला परफेक्ट आहे. बारकाईने त्याच्यासोबत चष्म्याचे निरीक्षण. Really? But I look old. पुन्हा एकदा आरशात बघून त्याच्या कपाळाला आठ्या. उगाच काहीही बोलू नका, काही ओल्ड दिसत नाही, तिचं मोकळेपणाने दिलेलं उत्तर. मग कसा दिसतो मी? चष्म्याच्या काचेतूनच त्याची रोखलेली हसरी नजर आणि त्याच्या चेहऱ्याचं निरीक्षण करणारी तिची नजर बावरली. ते काय बोलावे सुचेना. मुलींना शोधले. खुर्चीवर निवांत गप्पा मारत बसलेल्या. जिया, आर्या, इकडे बघा, हे ग्लासेस कसे आहेत सांगा. मुलींना पुढे करून ही पाठी झाली. त्याच्या चेहऱ्यावर सुखावणारे मंदस्मित कायम होते. Megha, you made my day. Me old दिसत नाही, चष्मा छान दिसतोय, मनापासून बोललात. हे ग्लासेस आता मी आयुष्यभर घालायला तयार आहे. ती काउंटरपासून दूर होत भिंतीला टेकून उभी. मुलींनीही हा चष्मा छान दिसत आहे यावर शिक्कामोर्तब केले. ती अजूनही त्याच्याकडे पाहायचे टाळत होती. देवा, मी का असे बोलले? तेही किती सहजच. राजीव काय म्हणतील? एकतर त्यांना न विचारता मी हे सगळं केलं आणि असं बेधडक बोलणं योग्य नाही ना? पण राजीव नाही दिसत ओल्ड. कोण म्हणेल यांना ओल्ड? 25शीतील तरुणांना लाजवेल एवढा उत्साह अंगी आहे. सतत कार्यरत, निवांत बसणे तर माहितीच नाही. मग एवढ्या धडाडीने काम करणाऱ्या व्यक्तिमत्वाला ओल्ड का म्हणायचे? राजीव, पण तुम्ही माझी थट्टा करण्याची एक संधी सोडत नाही. मुद्दाम मला विचारता कसा दिसतो मी? मघाशी जियाने विचारले तेव्हा सांगितले का की मी कशी दिसते? मग मी तरी का सांगू? संध्याकाळपर्यंत चष्मा तयार होईल हे कळताच पेमेंट करून चौघांची सफर पुढे सुरू. सो अजून काही डॉक्टर्सच्या अपॉइंटमेंट्स नाहीत ना? गाडीत बसता क्षणी जिया आर्याला विचारलेल्या प्रश्नाचा रोख मात्र तिच्याकडे होता. ती मात्र हसू गालात दडवत दादरच्या दिशेने मार्गक्रमण करत होती. No dad, no more appointments and thanks आमच्या सगळ्यांचे ऐकल्याबद्दल आणि I taste केल्याबद्दल.
जिया, आजकाल मला ऐकायची जरा जास्तच सवय होत आहे. पुन्हा खास तिच्यासाठी आलेलं मत मुलींकडे पाहूनच व्यक्त केलं. Yes uncle, thanks. मी तुम्हाला सांगणार होते, पण या दोघींनी सांगितलं सरप्राईज असू दे. खूपच चांगलं सरप्राईज होतं. जिया, आर्या, मग आता अंकलनी आपलं ऐकलं आहे तर अंकलसाठी अजून एक सरप्राईज ना? तिचा मिश्किल आवाज कानी पडला अन काहीसं रागातच त्याने पाहिलं. प्लीज नो मोर सरप्राईजेस, तिघींना हात जोडत विनवत होता. डॅड, हे तुझं फेवरेट आहे, तुला नक्की आवडेल, हो ना आंटी? सिग्नलला थांबलेल्या गाडीत जियाने मागूनच मेघाच्या खांद्यावर थोपटले अन दोघींनी हसतच कान पकडत त्याला सॉरी म्हटले. त्याचा राग निवळायला तेवढे पुरेसे होते. दादर भागातील प्रसिद्ध महाराष्ट्रीयन रेस्टॉरंटमध्ये बसलेले चौघे. डॅडला महाराष्ट्रीयन जेवण आवडते म्हणून मेघा, जिया, आर्याने निवडलेलं हे ठिकाण. त्याचं नेक्स्ट सरप्राईज. ऑर्डरची जबाबदारी आज त्या तिघींवर सोडून राजीव साहेब निवांत बसलेले. मग सगळ्यांची आवड अन भूक लक्षात घेऊन मेघानेच पदार्थ ठरवलेले. आंटी, तू बनवते तो मसाले भात जास्त टेस्टी असतो, जियाचे ठणकावून सांगणे आणि शेजारच्या टेबलावरची एक दोन डोकी वळलीच. मसाले भाताचा पहिला घास घेता क्षणी जियाचे मत मांडून झालेले. मोबाईलमधील मेसेज वाचण्यात गढलेला राजीव, त्याचे कुणाकडेच लक्ष नव्हते. येस मम्मा, मिसळ पण आपण घरी बनवतो ती जास्त छान असते. समोर राजीव शेजारी बसलेली आर्या वाकून मम्माला हळूच सांगत होती अन मेघाने त्या दोघींकडे काहीशा लटक्या रागानेच पाहिले. या मुली पण ना, लगेच तुलना करून मोकळ्या. छानच आहे इथले जेवण. 30 वर्ष जुने रेस्टॉरंट आहे आणि नावाजलेलेही. मुळात सगळं कसं छान मराठमोळं वातावरण आहे. आता रोज मीच डब्बा बनवते की. कधीतरी आम्हा मम्मा कम्युनिटीला पण सुट्टी लागते. कधीतरी असं छान आयतं खायला आम्हालाही आवडतं. तरी मी नशीबवान आहे. राधाताईमुळे दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणाचे टेन्शन मला नसते आणि त्याहून जास्त आईबाबा आणि आर्याची चिंता नसते. राधाताईंचा भक्कम आधार आहे. सर्व घर छान सांभाळतात. मेहनतीचा मोबदला तर आपण देतोच, पण त्यांनाही कधीतरी आराम हवा, चेंज हवा, म्हणून तर आज जबरदस्तीने पाठवले पुण्याला. जायला तयारच नव्हत्या. म्हणाल्या, तुम्ही दोघी एकट्याच, त्या जिया पण येणार आहे, मी थांबते मदतीला. पण मी हक्काने पाठवलेच. खुश होत्या जाताना. Everyone needs break. Arya पुन्हा काहीतरी बोलणारच होती की मेघाने डोळ्यांनीच दटावले. ए, तुम्ही दोघी शांतपणे खा, कधीतरी मम्मा आणि आंटीला सुट्टी नको का? आज आपण ठरवले ना बाहेरच धमाल करायची, मग? मेघाच्या खोट्या त्राग्यावर दोघीही हसू लागल्या अन राजीवने मोबाईलमधील डोके वर काढले.
काय झालं? तिघींकडे आश्चर्याने बघत त्याचा प्रश्न. जेवण गार झालं तुमचं, मेघाने थट्टा केलीच अन पुन्हा तिघींचे खिखी सुरू. त्याच्या कपाळावरच्या आठ्यांना आमंत्रण. या तिघी एकत्र आल्या की मला त्रास देतात. जाऊ दे, त्यापेक्षा जेवणावर कॉन्सन्ट्रेट करूया. भाकरी अँड भरली वांगी मेघाने खास ऑर्डर केले आहे माझ्यासाठी. अजून काय हवं? मेघा मुलींची नजर चुकवत हळूच त्याला पाहत होती. राजीव, किती मन लावून भाकरी खात आहात. मी सहजच विचारलं भाकरी आवडेल का, तर लगेच हो, जे तुम्ही सजेस्ट कराल ते, असं उत्तर. आज हे महाराष्ट्रीयन रेस्टॉरंट ठरवताना द्विधा मनस्थिती नव्हती, जशी गेल्या वेळेस बादशाह ठरवताना होती. गेल्या वेळचे राजीवजींचे बादशाहमधील मनमोकळे वागणे आवडले आणि बिनधास्त आज सगळ्यांना इथे घेऊन आले, कारण तेच म्हणालेले, टेस्ट मॅटर्स. गोडात काय खावे यावर आर्या अन राजीवचे जोरदार डिस्कशन. मग नेहमीच्या गुलाबजाम, श्रीखंड, गाजर हलव्याला फाटा देत मेघाने खरवस मागवला. हा नवीन गोड पदार्थ खायला मिळाला याचा आनंद राजीव अन आर्याच्या चेहऱ्यावर झळकला. Are you sure आपण हे नाटक बघणार आहोत? राजीव हळूच मेघाला विचारत होता. नाटकाच्या पोस्टरवरील चेटकिणीचे चित्र पाहून अन नाटकाचे थोडेसे वेगळे नाव वाचून तो विचारात पडलेला. हो, बालनाट्य आहे आणि खूप प्रसिद्ध. शो हाऊसफुल असतात नेहमी. मेघा त्याला माहिती पुरवत होती. नाट्यगृहाच्या आवारात एका कोपऱ्यात थांबून गेट्स उघडण्याच्या प्रतीक्षेत ते चौघे. आवार लहान मुले आणि पालक यांनीच भरलेलं. जिया आर्याची चुळबुळ, कधी एकदा आत जायला मिळतं. आंटी, ते चेटकीणचा रोल करणारे अंकल आहेत असं मी वाचलं. Is it true? Jiya पोस्टरला न्याहाळत होती आणि खालची नावे वाचत होती. No, I can't believe. राजीवचे मत मांडून झालेले. येस जिया, ते मेल ॲक्टर आहेत, खूप छान काम करतात, मेघाने समजावले. अन तेवढ्यात गेट्स उघडली. सुदैवाने पाचव्या रांगेतील तिकिटे मिळालेली, त्यामुळे जवळून नाटकाचा मनमुराद आनंद घेणे शक्य होते. मुलींपेक्षा जास्त राजीव अचंबित होता. गर्दी पाहून मान वळवून सर्व ठिकाणी पाहत होता. मध्येच एक दोन फोन कॉलही केले. मेघा, शेजारी जिया, मग आर्या आणि तिच्या पलीकडे राजीव असे रांगेत बसलेले चौघे. जियाची घाई अन अखंड प्रश्न. पहिल्यांदाच नाट्यगृहात प्रवेश केलेला अन सगळेच नवीन. सर्व काही जाणून घेण्याची उत्सुकता आणि मेघा आंटी आनंदाने प्रश्नाची उत्तरे देत होती.
जियाला विचारले, काय काय करायचे शनिवारी? तर पहिले म्हणाली, मला प्ले पाहायचा आहे. मूव्ही नेहमी बघतो, पण मी प्ले पाहिलाच नाही. सुदैवाने शिवाजी मंदिर शो मिळाला, त्यातून कॉमेडी बालनाट्य, मग काय लगेच बुक केला. मनात शंका होतीच की राजीव काय विचार करतील, पण I am sure त्यांनाही आवडेल. जियाचे कौतुक करावे तेवढे थोडे. जिथे मुलं मॉलमध्ये न्या, गेमझोनमध्येच खेळायचे आहे असा हट्ट करतात, तिथे हिची विशलिस्ट भन्नाटच आहे आणि आम्ही 2 दिवसात त्यातील बऱ्याच गोष्टी करणार आहोत. ती म्हणालेली डॅड प्ले बघायला नाही म्हणेल, 2 तास काम न करता तो बसूच शकत नाही. घरी पण आम्ही मूव्ही बघतो तेव्हा हा हातात आयपॅड नाहीतर लॅपटॉप घेऊनच बसतो. मध्येच स्क्रीनकडे बघतो आणि परत काम सुरू. लहान मुलांचं नाटक म्हटल्यावर राजीवजींच्या कपाळावर आठ्यांचं जाळं पडलेलं. पण मग समजावलं मी, आपण आधी पॅरेंट्स आहोत, मुलींना आवडणाऱ्या गोष्टींना प्राधान्य द्यायचेच. ऐकले शेवटी. बघूया आता काय करतात. एकदाचा पडदा उघडला अन सुरू झाले निखळ मनोरंजन. विक्षिप्त राजा, त्याचे तसेच चक्रम सेनापती आणि प्रधानजी, ज्योतिषी, त्यांचे भविष्य, राजकन्या, एक एक कलाकार मंचावर अवतरू लागले. त्यांचे संवाद, अभिनय, पळापळी, धडपड सर्व काही पाहत मुलांच्या चेहऱ्यावर हसू उमटू लागलेले. अन मग कथेतील मुख्य पात्र चेटकीण अवतरली. क्षणभर दचकलेल्या जिया आर्या मिनिटभरातच खो खो हसू लागल्या आणि त्यानंतरचे 2 तास कसे गेले समजलेच नाही. चेटकिणीच्या त्या मजेशीर वाक्याला तिच्यासोबत ओरडणारी बच्चे कंपनी आणि तेवढेच उत्साही पालक, टाळ्यांचे कडकडाट, हसून लोटपोट झालेली मुलं, एकमेकींना टाळ्या देऊन आनंद व्यक्त करणाऱ्या जिया आर्या, वातावरणच हास्यमय झालेलं. मेघा हळूच राजीवकडे पाहत होती. चला, राजीवही एन्जॉय करत आहेत. किती आनंद आहे चेहऱ्यावर, तेवढाच निरागस जेवढा जिया आर्याच्या चेहऱ्यावर. जणू काही पुन्हा बालपणात पोहोचलेत. आर्यासोबत जोरदार चर्चा सुरू आहे आणि हसत टाळ्या देण्याचा आनंद. आ, आणि हे काय, बाप रे, मुलांसोबत हेही ओरडत आहेत आनंदाने. हुश, सुटले देवा. एक वेगळाच राजीव आज तिला सापडला. जंगलाचा सुंदर देखावा पाहून चाट पडलेला. कुत्री, मांजरं, उंदीर यांची धम्माल मस्ती पाहून मनसोक्त हसणारा, गाण्यांना टाळ्या वाजवून साथ देणारा लहानगा 10-12 वर्षांचा राजीव. मधली 25 वर्ष जणू गळून गेलेली. त्याने सहजच वळून तिच्याकडे पाहिले.
तीही त्याला डोळे भरून पाहत होती. बालपणीची सफर घडवून आणल्याबद्दल त्याचे कृतज्ञ डोळे अन त्याच्या हसऱ्या डोळ्यांना कायमस्वरूपी मनात साठवणारी ती. नाट्यगृहाच्या अंधारातही आनंदाने उजळलेली मने. निसटलेले बालपण पुन्हा एकदा जगणारी मने. नाटकात राजकन्येला तिचा जोडीदार गवसला. पडदा पडला. नाटक संपले. 5 वाजता नाटक संपवून परतताना गाडीत फक्त एकच कल्ला होता. नाटकाच्या गप्पा, एक एक प्रसंग आठवून आठवून हसणे, आवाजाची नक्कल करणे. जिया आर्या राहिल्या बाजूला. किती ग बाई मी हुशार, हे राजीवच्या तोंडून ऐकून मेघा चाट. हसू नियंत्रणात ठेवत गाडी अन समोरील रोड याचा ताळमेळ जुळवण्याचा तिचा प्रयत्न. घरी परतताना पुन्हा बांद्राच्या क्लिनिकजवळ थांबणे आलेच. मनोजभाई आधीच तिथे पोहोचून राजीवची वाट पाहत होते. अंकल, जियासोबत तुम्ही पण चला ना आमच्याकडे राहायला. तुम्ही आजी आजोबांच्या रूममध्ये झोपू शकता, ते घरी नाहीत. आर्याचा गाडीतून उतरत राजीवकडे हट्ट. मेघा गोंधळली. आर्या कधी काय बोलेल याचा नेम नाही. मेघा तिला अडवणारच, तितक्यात राजीवने मेघाला डोळ्यांनीच थांबा मी बोलतो हे जाणवून दिले. आयु बेटा, मला ना संध्याकाळी मीटिंग्ज आहेत, घरून काम पूर्ण करायचे आहे, आपण उद्या भेटू, ओके? त्याने प्रेमाने समजावले आणि तिने सहजच मान्य केले. आर्या आणि जिया मनोजभाईंच्या कारमधून तिची कपड्याची बॅग घेण्यास पळाल्या. नक्की चालेल ना मी जियाला घरी नेले तर? मेघा किंचित काळजीने विचारत होती. येस, तिने मला आधीच सांगितलेलं, शनिवारी तुमच्याकडे राहायला जाणार आहे. त्याने आनंदात दिलेली परवानगी. तुम्ही तिची काळजी करू नका, मी तिला एकटीला कुठेही सोडणार नाही, सतत बरोबर असेन मी. आणि आम्ही रात्री फोन करू, आणि तुम्हालाही कधी आठवण आली तर फोन करा. आणि relax Miss Joshi, you are there with her. मला तिची काळजी नाही. तिघी एन्जॉय करा, उद्या भेटू. त्याच्या आश्वस्त डोळ्यांनी तिच्यावर दाखवलेला विश्वास. जिया आर्या दोघींनी त्याला एकदा घट्ट मिठी मारली आणि कारमध्ये बसत गप्पा सुरू. पुढे काय बोलावे या विचारात दोघेही घुटमळलेच. एकीकडे वाट बघणाऱ्या जिया आर्या, एकीकडे मनोजभाई. आजची वेळ संपत आलेली, निरोप घ्यायची वेळ. पण निरोप घ्यायची इच्छा नसलेले दोघे. ती अजूनही हातातल्या कड्याशी खेळत विचारात, सर्वांची नजर चुकवत एकदा तिला डोळ्यात साठवणारा तो.
Okay, bye. तो वळून क्लिनिककडे निघाला. कारचे दार उघडतच, मीटिंग्जमध्ये चष्मा घालायला विसरू नका, त्याला पाठीमागूनच आवाज देणारी ती. मागे वळत बारीक डोळे करत राग व्यक्त करणारा तो अन खळखळून हसत बाय म्हणणारी ती. मस्तीखोर मेघा. त्याच्या डोळ्यातील भाव. रागीट राजीव, तिच्या डोळ्यांचं उत्तर.